सध्याच्या घडीला राज्यातल्या सर्व धरणांमधील पाणीसाठा अवघ्या अठ्ठावीस पूर्णांक दहा टक्क्यांवर आलाय. वीज निर्मितीचं प्रमुख केंद्र असलेल्या कोयना धरणामधील पाणीसाठा तर फक्त एकोणीस पूर्णांक छत्तीस टक्क्यांवर आलेला आहे आणि त्यामुळे पाऊस लांबला तर वीज निर्मितीचं संकट निर्माण होऊ शकतं. राज्याच्या विविध भागामध्ये लहान, मध्यम आणि मोठी मिळून सुमारे दोन हजार नऊशे सत्त्याण्णव धरणं आहेत. या सर्व धरणांमध्ये शनिवारी अठ्ठावीस पूर्णांक दहा टक्के पाणीसाठा नोंदवला गेला. मागच्या वर्षी याच दिवशी सर्व धरणांमध्ये मिळून चोवीस पूर्णांक एकोणऐंशी टक्के पाणीसाठा होता. मुंबईला पाणीपुरवठा करणाऱ्या धरणांची स्थिती काय आहे? धरण मोडकसागर पाणीसाठा आहे एकावन्न पूर्णांक सतरा टक्के. वैतरणा धरणामध्ये एकोणचाळीस पूर्णांक त्रेचाळीस टक्के. भातसा धरणामध्ये चौतीस पूर्णांक चौसष्ट टक्के. तानसा धरणामध्ये अठ्ठावीस पूर्णांक तीन टक्के. मध्य वैतरणामध्ये पंधरा पूर्णांक तेहतीस टक्के.